आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. जनसुराज्य शक्तीच्या जिल्हा प्रमुखपदी आज पैलवान आनंदसागर पुजारी यांची निवड. जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या निवासस्थानी माननीय विनय कोरे सावकार, संस्थापक अध्यक्ष यांच्या आदेशाने माननीय समितदादा कदम यांच्या हस्ते अनेक पदाधिकाऱ्यांची विविध पदासाठी निवड करण्यात आली. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पैलवान आनंदसागर पुजारी म्हणाले, आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जनसुराज्य शक्ती देखील ताकदीने मैदानात उतरणार असून नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी लक्षात घेता जोरदार काम संपूर्ण जिल्ह्यामध्ये करावे, यासाठी मी विशेष प्रयत्न करीन व पक्षाचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय विनय कोरे सावकार व प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांनी दिलेल्या जबाबदारीचे आदेशाचे मी प्रामाणिकपणे पालन करीन व जिल्हाप्रमुख या पदाला न्याय मिळवून देईन. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.